हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. तर आज मी इथे काल बनवला होता केक, तर मी त्याचीच रेसिपी तुम्हाला दाखवते. मी बेरी बनवली होती, म्हणजे तूप काढलं होतं. तूप काढून झाल्याच्यानंतर जी बेरी राहते ना, त्याचा मी केक बनवणार आहे. तर इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. माझ्याकडे जाड होता, तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये बेरीसुद्धा ती टाकून घेतली होती, जी तूप कडवल्याच्या नंतर राहते तीसुद्धा वाटून घेतली. याच्यामध्ये समप्रमाणात साखर घेतली होती, म्हणजे एक वाटीला थोडीशी कमी अशी साखर घेतलेली. चांगलं वाटून घ्यायचं, पावडर करून घ्यायची मिक्सरमध्ये. हे तिन्ही मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला तूप, बटर वगैरे काहीच टाकायची गरज नाही, कारण तूप बेरीमध्ये भरपूर प्रमाणात असतं. आता याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. दूध कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईपर्यंत आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. कधी दूध कमी लागू शकतं, कधी जास्तही लागू शकतं. मी तर अर्धी वाटी दूध इथं वापरलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आता मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला एक अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास किंवा वीस मिनटं तरी ॲटलिस्ट ठेवायचं आहे. त्याच्याने तो रवा चांगला फुगून येईल. आता रवा चांगला फुगलेला आहे वीस मिनटाच्या नंतर. आता याच्यामध्ये आपल्याला हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे फेटून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला सोडा टाकून घ्यायचा आहे आणि बेकिंग पावडर. मी बाजूला एक टीन तयार करून ठेवलेला आहे, त्याला तूप लावलेलं आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ त्याच्यावरती भुरभुरून ठेवलेलं आहे. आणि दुसरीकडे गॅसवरती मी टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. मीठ आपण परत वापरलेलं, परत परत वापरलेलं सुद्धा ठेवू शकतो. जाडं मीठ वापरलेलं आहे. केक बेक करण्यासाठी आपण मिठाचा वापर करतोय आणि त्याच्यावरती जाळी ठेवून दिलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे आणि एक चिमूटभर बेकिंग सोडा टाकायचा आहे, म्हणजेच खाण्याचा सोडा. खाण्याच्या सोड्याचं प्रमाण हे थोडंसंच कमी ठेवायचं, म्हणजे चिमूटभर, नाहीतर केकची चव बदलू शकते. आता इथे टीन तयार करून झालेलं आहे. आता मी इथं सोडा आणि बेकिंग पावडर टाकून घेणार आहे. नंतर आपण केक बेक करायला ठेवणार आहोत. आता केक बेक करताना काय करायचं, आपल्याला जास्त घाई करायची नाही. माझ्याकडून घाई झाली आणि केक माझ्याकडून तुटला, तर तुम्ही असं करू नका. केक पूर्ण थंड होऊ द्या आणि मग नंतरच ते डिमोल्ड करा. आता मी ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. जास्त वेळा फेटत बसायचं नाही किंवा उलट्या डायरेक्शनला फेटत बसायचं नाही, ही टीप आहे. एकाच डायरेक्शनला फेटायचं आहे. केक अतिशय चविष्ट बनला होता, म्हणजे जो बाजारामध्ये मावा केक मिळतो ना, अगदी तसाच होता तो. फक्त तो तुटला होता माझ्याकडून, माझ्या घाईमुळे तुटला होता तो. खरं तर आपल्याला जास्त एक्साइटमेंट असते ना कुठल्या पण गोष्टीची, त्यामुळे अशी गडबड होते. आता हे एका टीनमध्ये काढून घेतलेलं आहे, ज्याला आपण ग्रीस केलं होतं त्याला. आता आपल्याला हा बेक करायला ठेवायचा आहे. बेक साधारण वीस मिनिटासाठी तरी आपल्याला ठेवून द्यायचा आहे. वीस मिनिटाच्या नंतर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, नंतर चेक करायचा आहे झाला की नाही. आता हा मी ठेवून दिलेला आहे. आता वीस मिनिटानंतर आपण बघूया. मी एकदा त्याच्यानंतर एकदा बघितला होता, पण तो काय झाला नव्हता, बाजूनी झाला होता, फक्त मध्ये शिल्लक होता, म्हणजे झाला नव्हता. आता तुम्ही जर बघाल ना वीस मिनिटाच्या नंतर, तर तो बऱ्यापैकी झालेला आहे.
एक पुन्हा एक दोन मिनटं ठेवल्याच्या नंतर तो पुन्हा केक माझा तयार झाला. पण मी घाई केल्यामुळे तो तुटला. पण केक अतिशय छान झाला होता. बेरी काय होतं अशी पण आपली ती वायाच जाते, आपण काय त्याचं करत नाही. त्याच्यापेक्षा ह्याचा केक वगैरे केला ना तर खरंच खूप छान होतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तर मुलांना तर खूप प्रचंड आवडला होता, फक्त तो तुटला होता माझ्याकडून. तुम्ही घाई अजिबात करू नका केक काढताना, थंड होऊ द्या. तर कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण आपल्या इंस्टाग्राम I डीलासुद्धा लाईक करा, फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.